Jaya tasty रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मस्त झणझणीत तोंडल्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. आता मी भाजी करण्यासाठी पाव किलो तोंडले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण चिरायला घेऊत. तोंडले असे उभ्या पद्धतीने चिरून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसे चिरू शकता. आता मी तोंडले सगळे चिरून घेतलेले आहेत. आता भाजीसाठी एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेऊत. असा मी उभ्या पद्धतीनं कांदा चिरलाय. कांदा तुम्हाला बारीक चिरायचा असेल तर थोडा बारीक चिरू शकतात. मी असा उभा चिरलाय. तोंडल्याच्या भाजीला टोमॅटो घातल्यामुळे छान आंबूस चव येते. तोंडल्याच्या भाजीसाठी आपण 2-4 हिरव्या मिरच्याचे काप करून घेऊ. भाजी करण्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली. आता आपण एका कढईत 2 चमचे तेल टाकून घेऊ तोंडले परतण्यासाठी. गॅस बारीक करून छान तोंडले परतून घ्यायचे असे. तोंडले आता आपले चांगले परतलेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण भाजीला घालण्यासाठी अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेऊ. आता आपलं भाजी करण्यासाठी वाटण तयार झालेले. आता आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकून घेऊ. आता आपलं तेल गरम झालेले आहे, आपण मोहरी टाकून घेऊ. आता आपण जिरे टाकून घेऊ. आता आपली फोडणी उडाली, आपण हिरवी मिरचीचे काप टाकून घेऊ. ते आता आपल्या परतल्यात आता आपण कांदा टाकून घेऊ. असा चांगला कांदा तांबूस कलरच परतायचा, असं गॅस बारीक करून.
कांदा आपला आता परतलाय. आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. अद्रक लसूण घातल्यामुळे भाजीला छान चव येते. आता आपण ह्याच्यात 1 चमचा तिखट टाकून घेऊ. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊ आणि अर्धा चमचा हळद टाकू. आता आपण ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेऊ. आता हे 2 मिनिटं छान हलवायचं म्हणजे करपत नाही. आता आपण तोंडले टाकून घेऊ. आता आपण 1 वाटी शेंगदाण्याचं कूट टाकू. ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण भाजीला वाफ येण्यासाठी थोडं पाणी शिंपडू असं. आता भाजीला वाफ येण्यासाठी आपण एक 2 मिनिटं ताटली झाकून ठेवू. आता आपण ताट काढून घेऊ. आता आपल्या तोंडल्याच्या भाजीला छान वाफ आलेली भाजी मस्त शिजली. आता मी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
तोंडल्याची भाजी आपल्या लहान मुलांच्या डब्याला खायला भाकरीसोबत पोळीसोबत खायला खूप छान लागते. आणि तोंडल्याच्या भाजीला खूप वेळ पण लागत नाही, करायला पण खूप पटकन होते. नेहमी आपल्याला भाज्या खाऊन खाऊन दुसऱ्या कंटाळा येते, मग तोंडल्याची भाजी खायला कधीतरी एखाद्यास खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तोंडल्याची भाजी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असती तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.